नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण ताज्या ताज्या मेथीच्या भाजीपासून आणि इथे गव्हाचं पीठ वापरून मस्त असे हे कुरकुरीत मेथीची मठरी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर ताज्या मेथीची मठरी ही बघता क्षणी खावीशी वाटणारी मस्त एकदम कमी तेलकट, तर मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर इथे आपण मस्त गव्हाचं पीठ घालून आपण हे ताजी मेथी घालून मस्त कुरकुरीत आपण हे मेथीची मठरी केलेली आहे. बघितलात, एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी आपली ही मेथीची मठरी बनून तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक दोन कप मेथी घेतलेली आहे. तर या मेथीला स्वच्छ पाण्याने धुवून छान निवडून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. तर मेथीची मठरी बनवण्यासाठी आपल्याला मेथी आणि एक दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, मिरेपूड, जिरेची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान वितळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी आहे ती भाजी घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला या भाजीला परतवून घ्यायचं आहे. तर हे मेथीची भाजी परतताना आपल्याला एकदम मंद गॅसवर आपल्याला ही भाजी परतवून घ्यायचं आहे. तर एक चार पाच मिनिटं आपल्याला मंद गॅसवर हे मेथीची भाजी एकदम व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मेथीची भाजी परतून घेतल्यामुळे या मेथीच्या भाजीमधला कडवटपणा जातो, म्हणून या मेथीला आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल की मेथी मठरीमध्ये हे मेथी कडवट लागणार नाही का? तर असं तुपामध्ये एक चार पाच मिनटं मेथी परतल्यामुळे मेथीचा कडवटपणा निघून जातो आणि मेथीची मठरी एकदम छान खुसखुशीत आणि कडवट अजिबात लागत नाही. तर इथे आपण मेथी एक चार पाच मिनटं परतवून घेतलेलं आहे. तर मेथी छान परतली गेलेली आहे. तर आपण थंड करण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये ही मेथी काढून घेऊया. तर ही मेथी थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. तर आज आपणाला हे मठरी बनवण्यासाठी मैदा अजिबात वापरायचा नाही किंवा साठाही अजिबात वापरायचा नाही. तर इथे मी घरगुती साहित्यामधले गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर टाकलेला आहे, लाल मिरची पावडर, जिरा पावडर आणि काळी मिऱ्याची पूड घातलेली आहे.
चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सगळेच मसाले आपल्याला या पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर सध्या हिवाळा आहे म्हणून इथे मस्त घट्टसर इथे मी एक दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि छान या पिठामध्ये एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेऊया. या पिठाला छान हे तुपाचं मोहन लावून घेतल्यामुळे मठरी ही एकदम व्यवस्थित कुरकुरीत आणि एकदम टेस्टी होते. तर इथे मी दोन चमचे तूप लावून छान या पिठाला मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पिठाचा छान मुटका वळला जाईल इतपत आपल्याला याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण माझं हे थोडं मुटका मळत नाही म्हणून मी इथं आणखीन एक चमचा तूप घालून घेतलेलं आहे. तर मला बराबर एक दोन ते तीन चमचे इथे साजूक तूप घातलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे छान एकदम व्यवस्थित आपलं हे तीन चमचे तूप घातल्यानंतर आपला हे पिठाचा छान मुटका वळला गेलेला आहे. तर आता इथे आपलं छान मस्त परफेक्ट आपलं हे मठरी बनवण्यासाठी पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर इथे छान आपण तुपाचं मोहन लावून घेतलेलं आहे. तर इथे आपण जे आपण तेलामध्ये मेथी परतवून घेतली होती ते परतवून घेतलेली मेथी आपली थंड झालेली आहे. तर आपण या पिठामध्ये ही मेथी घालून घेऊया. मेथी एक चार पाच मिनिट परतवून घ्यायचं आणि मेथी हे तुपामध्ये परतल्यामुळे हे मठरी एकदम खुसखुशीत आणि मठरी एकदम छान चवीची लागते. म्हणून मेथी मेथी छान तुपामध्येच परतवून घेऊन या आपण या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघितला तुम्ही एकदम मस्त असं हे पीठ आणि मेथी एकदम एकजीव झालेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला आपण पुऱ्या करताना जसं घट्टसर पीठ हे मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळून घेतल्यामुळे आपली मठरी ही एकदम तेलकट होत नाही, म्हणून आपल्याला हे मठरीचं पीठ आपल्याला छान घट्टसरच मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ घट्टसरच मळल्यामुळे मठरी आपली छान एकदम व्यवस्थित आपल्याला लाटली जाते आणि खमंग आणि खुसखुशीत आणि दोन महिने हवाबंद डब्यामध्ये ही मठरी छान एकदम कुरकुरीत राहते. जर हे मठरीचं पीठ जर एकदम सैलसर किंवा पातळ जर झालं तर ही मठरी एकदम तेलकट लागते आणि खायला पण एकदम व्यवस्थित लागत नाही. म्हणून पीठ तिंबताना तुम्ही एकदम व्यवस्थित घट्टसरच हे मठरीचं पीठ मळून घ्या. तर बघितलात एकदम अशा पद्धतीने मी घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ते मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक दहा मिनिटासाठी आपल्याला याला छान असं झाकण ठेवून हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे छान आपलं पीठ छान एक दहा मिनिटं छान भिजले गेलेलं आहे. तर या पिठामधला रवा पण छान फुललेला आहे आणि मस्त आपलं हे मठरीसाठी आपलं एकदम व्यवस्थित पीठ छान झालेलं आहे. तर या पिठाची आपल्याला छान मठरी बनवून घ्यायची आहे. तर या पिठाचे मी छान छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लहान मोठे तुम्ही या मठरीचे गोळे करून घेऊ शकता. तर या पिठाचे मी छोटे छोटे सर्वच गोळे करून घेतलेले आहेत. पुरीच्या उंड्यापेक्षा आपल्याला थोडेसे लहान हे उंडे करून घ्यायचे आहेत. तर हे मठरी आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे.
तर ही मठरी लाटताना आपल्याला एकदम छान जाडसरच लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळ लाटायचं नाही. पातळ जर लाटला तर एकदम ते पापडीसारखी लागते, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला जाडसर ही मठरी लाटून घ्यायचं आहे. मठरी लाटायचं झाल्यावर आपल्याला अशा पद्धतीने काटे चमच्याने आपल्याला छान टोची मारून घ्यायचे आहेत, म्हणजे हे तळताना आपली हे मठरी छान फुगणार नाही, म्हणून आपल्याला काटे चमच्याने मस्त हे टोची मारून आपल्याला अशा पद्धतीने छोट्या छोट्या मटऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मठरी लाटताना अजिबात कोरड्या पिठाचा वापर केलेला नाही, तर मस्त हे आपलं परफेक्ट आपलं हे पीठ बनून तयार झालं होतं, म्हणून पीठ न लावता अशा पद्धतीने मी सगळ्याच इथे मटऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला मठरी जर एखाद्या वेळेस तर असं वेळ लागत असेल तर तुम्ही चपातीचा उंडा करून मोठा छान लाटून घेऊन एका वाटीने आपल्याला छान त्याला गोल गोल करून जर तुम्ही मठऱ्या केलात तर मस्त असे हे मठऱ्या तयार होतात. तर इथे मी सर्वच मठरे हे लाटून घेतलेले आहेत.
तर हे मठरी तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर या तेलाला छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम असावं, एकदम धूर निघेल इतपत आपल्याला हे तेल एकदम कडकडीत गरम करायचं नाही. तर इथे मी एक पिठाचा छोटा गोळा टाकून बघितला आहे. तर काही सेकंदांनी हे गोळा वरती आला म्हणजे आपलं हे परफेक्ट हे मठरी तळण्यासाठी आपलं तेल तयार आहे. तर आपल्याला या तेलामध्ये एक एक करून मठरी घालून घ्यायचं आहे. तर हे मठरी घालताना गॅस बारीक करायचा आणि मठरी एक एक करून सोडून द्यायचं आहे तेलामध्ये. जितक्या मठरी बसतील या तेलामध्ये तितक्या आपल्याला या मठरी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चार ते पाच या तेलामध्ये मठऱ्या घालून घेतले आहेत. तर आपण या मठरीला छान या मठऱ्या छान उलटवून घ्यायचं आहे. तर हे मठऱ्या छान आलटी-पलटी करून आपल्याला एकदम मस्त लालसर कलर येईपर्यंत आपल्याला या मठरीला तळून घ्यायचं आहे. तर हे मठरी एकदम छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या मठरीला तळून घ्यायचं आहे. तर बघितलं आता आपल्या या मठरीचा छान कलर पण चेंज झालेला आहे. तर मस्त असे हे आपले लालसर कलर येईपर्यंत आपण हे मठऱ्या तळून घेतलेले आहेत. तर इथे आपल्या छान परफेक्ट हे मठऱ्या तळून झालेले आहेत. तर आपण एका झाराने हे मठऱ्या काढून घेऊया. तर हे मठरीची बॅच तळण्यासाठी एक पाच ते सहा मिनिट मला इथे लागलेले आहेत. तर ही मठरी आपण छान एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्याच मठऱ्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त हे मठऱ्या तळताना आपलं हे तेल एकदम छान व्यवस्थित गरमच असायला हवं आणि एकदम मस्त असं हे आपल्याला लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे मठऱ्या मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मठऱ्या तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी आलटीपलटी करून मस्त असं हे दुसरी बॅच पण छान मठरीची तळली गेलेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्वच हे मठऱ्या तळून घेतलेले आहेत. बघितला त्या मठरीचा कलर पण किती सुंदर आलेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक मठरी तोडून दाखवते. एकदम मस्त असे हे आपली मठरी कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी आपली ही मठरी बनून तयार झालेली आहे.
तर मस्त असे हे गरमागरम एकदम चहासोबत किंवा अशीच जर तुम्ही मेथीची मठरी खाल्लात तर चवीला एकदमच भारी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी मेथीची मठरी करून बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही मेथीची मठरी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.